Praveen role R S S चे माजी कार्यवाह भैय्याजी जोशी यांनी वादग्रस्त विधान केलेले, मुंबईत राहायचं असेल तर मराठी येणं हा.
खरं तर हे जे काही विधान आर एस एसचे एका काळचे प्रमुख राहिलेले आणि अजूनही प्रमुख नेते भैयाजी जोशी यांनी केलेलं आहे की मुंबईची भाषा ही मराठी नाहीच, मला वाटतं या माध्यमातून आर एस एस आणि भाजपच्या जे पोटात होतं ते काल ओठात आलेलं आहे. मुंबईला तोडण्याचा जो काही डाव आहे हा परत एकदा अधोरेखित झालेला आहे. मुंबई ही मराठी माणसाची नाही, मुंबईची भाषा मराठी नाही असं जाहीर विधान जर आर एस एसच्या एका प्रमुख नेत्याकडनं होत असेल तर मग भाजपचा आता एवढी मोठी मेजॉरिटी असताना यांचे पुढचे डाव काय, यांच्या मनामध्ये काय, हे आता आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. वारंवार शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब हे जेव्हा सांगत होते की भाजपच्या मनामध्ये मुंबई तोडायची आहे, मराठी माणसाला तोडायचंय, मुंबईमध्ये भाषे भाषेमध्ये वाद निर्माण करायचे, तेव्हा भाजपचे लोक असं सांगायचे की हे उगाच बोलतात. पण खरं तर मी परत एकदा सांगतो, आर एस एस आणि भाजपच्या जे पोटात होतं ते ओठात आले, ओठावर आलेलं आहे. भैयाजी जोशी यांनी केलेल्या या विधानाचा शिवसेना युवासेना सचिव या नात्याने, मुंबईतला एक जबाबदार आमदार या नात्याने मी जाहीर निषेध करतो. मुंबईची भाषा, महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे. इतर भाषा बोलणारे लोक हे मुंबईमध्ये येतात, राहतात, त्यांचा मी स्वागत करतो, सगळे एकत्र राहतात, पण कोणीही मुंबईची भाषा गुजराती वगैरे बोलण्याची हिंमत करू नये असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
काका.